गौतम बुद्ध विश्वरत्न बौद्धिसत्व संविधानकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बहुजनांच्या सर्व महापुरुषांना विनम्र अभिवादन करून आज चैत्यभूमीमध्ये संविधान बौद्ध समाज संवाद यात्रांचं उद्घाटन त्याचं उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो कार्यक्रमासाठी उपस्थित वंचित बहुजन आघाडीचे सर्व पदाधिकारी भारतीय बहुजमा सभेचे सर्व पदाधिकारी एक चांगली सुरुवात आपण पुन्हा एकदा करताय आश्चर्य हातात वाटतं की जेव्हा जेव्हा इलेक्शन येतं तेव्हा तेव्हा असे कार्यक्रम करतात आणि इलेक्शन गेल्यावरती गपचूप घरामध्ये बसतात वंचित बहुजन आघाडी <coughs> येणाऱ्या काळामध्ये महापालिकेचं इलेक्शन आहे मुंबई आहे पुणे आहे औरंगाबाद आहे जिथे जिथे महापालिका आहे त्यांचं इलेक्शन लागण्याचा प्रयास आहे आणि ह्याच्यासाठी ह्या संवाद यात्रा समाजासमोर जाणं हे गत्यंतर आहे मी ह्या समाजाचा आहे माझा समाज एवढ्या मोठ्या संख्येने ह्या विभागामध्ये राहतोय मला मतं मिळतील ही जी समीकरणं होती ही डोक्यातून आली काढून टाकू घरापर्यंत माणसापर्यंत जाण्याचा प्रयत्न करा जी काही नव्वदच्या काळामध्ये स्ट्रॅटेजी होती ती आज तुम्ही दोन हजार पंचवीस मध्ये वापरताय हे देखील आपल्याला सांगू इच्छित बदल झालेले आहेत नव्याने झालेल्या बदलापर्यंतप्रमाणे नवीन टेक्नॉलॉजीप्रमाणे सं, लोकांशी संपर्क होणं खूप गरजेचं मी त्यांच्यापर्यंत मतदार पण बोलतोय माझ्यापर्यंत आलात नाही तर मी मतदान कशाला करू ह्या दोन इलेक्शन्समध्ये बघितल्या मागच्या विधानसभेच्या इलेक्शन्समध्ये मी बघितल्या ज्याचा उल्लेख भंडारेंनी केला की आम्ही नऊशे किलोमीटरबाबत एक सात आठ दिवसामध्ये नऊशे किलोमीटर कवर केले बरेचसे उमेदवार होते जे लिडिंगला होते त्यांच्या प्रचारासाठी मी गेलो बौद्ध महासभा कार्यरत केली कमी टेट आमच्याकडे वर्ग आहे बौद्ध महासभेचा महिला वर्ग आहे आणि त्यांनी झटून असा प्रयत्न केला की ह्या मतदारसंघामध्ये जे लिडिंगचे होते जवळजवळ सतरा मी मतदार काढले होते परंतु रिझल्ट काही आले नाही तो तो अलग प्रश्न आहे ईव्हीएमचा मुद्दा आहे त्याच्यामध्ये त्याच्यामुळे आपला विजयापर्यंत आपण पोहोचू शकलो नाही परंतु येणाऱ्या जो विधानसभा नगर महानगरपालिका आहे त्याच्यामध्ये हा संवाद यात्रा निश्चित मला वाटतं उपयोगी उपयोगीपणे कमिटेड कार्यकर्ते निर्माण करण्याचा प्रयत्न करा त्यांना बाबा प्रशिक्षण दे की जे कुठल्याही प्रबोधनाला बळी पडणार नाही असे कार्यकर्ते असायला आज ज्या पक्षाकडे असे कार्यकर्ते आहेत त्यांचाच मला वाटतं यशाची दारं फुलता अजूनही दोन तीन महिन्याचा अवधी आहे कारण सुप्रीम कोर्टामध्ये पिटिशन ओबीसी पिटिशनावरती अजूनही लिस्टेड झालेलं नाही म्हणून सुनावणी होणार नाही दर दोन महिने तरी दोन महिन्याचा काळ हा खूप मोठा काळ आहे आणि ह्याच्यामध्ये तुम्ही समाजासमोर जाऊ शकता एखादा रथ तयार करा संविधानाचा संवाद यात्रेचा आणि रथ संपूर्ण मुंबई नवी मुंबई पुणे सगळ्या ठिकाणी जाऊन द्या जा। प्रत्येक ठिकाणी नवीन नवीन रथ तयार करा की जेणेकरून बाबा तुम्ही लोकांसमोर जाल लोकांसमोर हा पक्ष जाईल पक्षाचं नाव आज वंचित म्हणून हे ब्रँड झालेलं आहे हे देखील सांगतो प्रचार करायची गरज नाही तुम्हाला कारण हा ब्रँड झालेला आहे आज वंचित लोकांना आज कळलेलं आहे परंतु त्यांच्या बरोबर जाणं त्यांच्या समस्या सोडवणं ी बौद्ध समाज ह्या पार्लमेंटच्या इलेक्शन्समध्ये बघितले की हा बौद्ध समाज आहे हा दुसरीकडे वळवण्यात आला होता काय त्यांच्या समस्या आहेत त्या जाणून घेण्याचा प्रयत्न करा जे जनमनाचं जे ओपिनियन आहे जनमनाची जी भावना आहे त्याचं रिफ्लेक्शन तुमच्या बाबा वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकारिणीमध्ये त्याच्या विचारसरणीमध्ये त्याच्या घेणाऱ्या ध्येय धोरणामध्ये आणणं गरजेचं तर लोकांना वाटत बाबा आम्ही जे काय मांडलेले प्रश्न आहेत ते आज पक्षाने विचारात घेतलेले कोणावरही पक्ष विचार लादण्याचा प्रयत्न पहिल्यांदी करू नका आज कोणी कोणाचं ऐकायला तयार नाही लादाल बोललं तर ते लोक रिव्होल् करून उठतील आणि इथे तिथे जातील एक आपुलकी म्हणून बाबा वंचितांचा पक्ष आहे बौद्धांचा पक्ष आहे बौद्धांची संख्या जास्त आहे कधी नव्हती तेव्हा मी आपल्याला माझं जे ऑब्झर्वेशन आहे पूर्वी हे प्रस्थापित पक्ष बौद्धांना कधीही तिकीट देत नव्हते विधानसभेमध्ये आज विधानसभेमध्ये जे लोक दुसऱ्या समाजाला जास्त प्राधान्य देत होते आज बौद्धांना तिकीट मिळत हे देखील लोकांना सांगा बाबांनो तुम्हाला तिकीट का मिळाली कारण बौद्ध समाज संपूर्ण वंचितकडे जाऊ नको जायला नको हा प्रयास की लोकांनी केला म्हणून आम्ही पण बौद्ध उमेदवार देतो आमच्या बरोबरी कोणाला बसवणं कोणाला पाडणं कोणाला गादीवरती बसवणं हे सगळं बौद्ध समाजाच्या हातामध्ये आहे म्हणून त्याप्रमाणे आपली ध्येय धोरणं असली पाहिजे पक्षामध्ये बदल करा वर्ग पासून खालपर्यंत बदल करा नव्याने काहीतरी ध्यास साचलेला पण ठेवू नका एवढंच मी आपल्याला सांगेन आपल्या या संवाद यात्रेला हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो जेवढं इलेक्शनच्या पिरियडमध्ये जेवढं मदत होता येईल भारतीय बौद्धमान सभा आपल्याला मदत करेल तेवढंच आपल्याला सांगू इच्छितो आणि इथेच थांबतो नमो दाय जय भीम जय संविधान